नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
जिल्हास्तरीय यंगमुंदो स्पर्धा छत्रपती संभाजी नगर दोन हजार पंचवीस ते सव्वीस. प्रमुख पाहुणे रोहित नारकर, यांगमुंदो इंडिया अध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे, मास्टर के के, संस्थापक अध्यक्ष माणुसकी फाउंडेशन. प्रमुख उपस्थिती लता जाधव, सहाय्यक उपनिरीक्षक दामिनी पथक, कल्पना खरात हेड कॉन्स्टेबल दामिनी पथक, निर्मला निंभोरे हेड कॉन्स्टेबल दामिनी पथक, मोनिका दिवे महिला पोलीस अंमलदार, पूजा जाधव, कल्पना नागरे, अनिता खैरे, राजू महेर, वाघसर. विजयी संघ ऑयस्टर इंग्लिश स्कूल प्रथम क्रमांक, जय हिंद पब्लिक स्कूल द्वितीय क्रमांक, सावित्रीबाई फुले स्कूल तृतीय क्रमांक, Samruddhi Sonule gold medal, Mahi Khobragade gold medal, Shubhra Jadhav gold medal, Komal Jondhale gold medal मुले, Samrat Sonule gold medal, Ravi Shahare gold medal, Om Darekar gold medal, Yuvan Kamble gold medal. आयोजक अनंता सोनुले सर, यंग मुंदो असोसिएशन सचिव छत्रपती संभाजी नगर व सुनीता सोनुले यांनी यासाठी परिश्रम घेतले. या स्पर्धामध्ये एकूण एकशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यांगमुंडो जिल्हा अध्यक्ष ज्ञानदेव कदम सर यांनी सर्व विजयी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
महाराष्ट्रातला हा
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
पहिला कार्यक्रम असेल ज्या कार्यक्रमाच्या स्टेजवर सगळ्यात जास्त महिला कमी पुरुष आहेत.
नाही तर महाराष्ट्रात सहसा पुरुष खूप असतात, पण बिचारी एखादी दोन महिला बसलेली असते आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. दुसरं अनंत, तुझं यासाठी अभिनंदन. मी इतिहास वाचत असताना महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि इथल्या देशातील महाराष्ट्रातील तमाम महिला सुशिक्षित झाल्या, वर्दीत आल्या, दवाखान्यात गेल्या, डॉक्टर, वकील, engineer, collector, I S, I P S, राष्ट्रपती पदापर्यंत गेल्या. ती मेहरबानी महात्मा ज्योतिबा फुलेंची आहे, त्यांच्यामुळे सावित्रीबाई शिकली. आणि जसं सावित्रीबाई फुलेंना महात्मा फुलेंनी अ आई शिकवलं आणि देश सु सुशिक्षित झाला, तसं अनंत तुम्ही तुमच्या पत्नीला कराटे शिकवलं आणि देश भविष्यात सुरक्षित होईल असा विश्वास मला या ठिकाणी निर्माण झाला. सर्वप्रथम दामिनी पथकातील सर्व आदरणीय जाधव मॅडम असतील, निंबोरे मॅडम असतील, जाधव असतील, दुसऱ्या जाधव असतील, पोलिसांसमोर प्राध्यापकांनी डॉक्टरांनी बोलावणं असे एक एक प्रोटोकॉल असतो. काय कधी कधी बोलताना जीभ घसरली की ते पोलिसांनी असं बसतात तर हळूच असं बघतात, त्यांच्या करारी बाण्यामध्ये काहीतरी वेगळं पण असतं. तसा मी घाबरत नाही. कराटेचा विद्यार्थी असल्यामुळं एकोणीसशे पंच्याऐंशी ला कराटेत ऍडमिशन झालं. आज संबंध महाराष्ट्रभर मला तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो मॅडम, मी मास्टर नावच घेऊन फिरतो. मी प्राध्यापक सांगत नाही, डॉक्टर सांगत नाही, मास्टर अनिल कांबळे असं नाव अभिमानाला सांगतो, ज्या कलेमुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. आमच्या काळामध्ये अनंताच्या माझ्या त्या बनकरच्या काळामध्ये आपल्या काळात कराटे म्हणलं तर लोक असं गुंडा म्हणायचे, गुंडा, आणि कराटेमुळे सहसा गुंडे दिले. एक तर खूप शिकलं माणूस, कराटे जास्त शिकलं की तो संयम आणि शांत होतो, तो प्रतिकार करायला शिकतो, डिफेन्स काय शिकतो, अटॅक करायला शिकत नाही. कमी शिकला की तो अटॅक करतो, डिफेन्स करत नाही. त्यामुळं भविष्यात तुम्हाला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आहे, इथं बसलेल्या जेवढे कराटे शिकलेल्या मुली आहेत यांचा उद्याच्याला हुंडा बळी जाणार नाही, या त्या सासूलाही सोडणार नाही, राखे टाकलेल्या नणंदलाही सोडणार नाही, काडी पेटवणाऱ्या सासऱ्यालाही सोडणार नाही. एवढा एक आत्मविश्वास मला या ठिकाणी झाला. आणि म्हणून कराटे शिकणारी प्रत्येक मुलगी मुलापेक्षा खरं तर मुलीचे मुलींचे पालक आहेत, बाप कमीच असतात, ते कामाला गेले असते, माय जास्त आहे आणि माय तुमची जबाबदारी जास्त आहे. जोपर्यंत घरातली आई लक्ष घालत नाही तोपर्यंत घर सुधरत नाही. अशी जुनी एक म्हण आहे, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आणि मार्शल आर्टची दोरी तुम्ही तुमच्या हातात घेतली. हा माझ्या आयुष्यातल्या एकोणपन्नास वर्षातला पहिला कार्यक्रम आहे जिथं पॅरेंटचा सत्कार झालाय. अनंत चॅप्टर आहे, अनंत हुशार उसे पता आहे. जसं एखाद्या घरामध्ये नवऱ्याला आपल्या मुठीत ठेवायचं असेल, त्या सुनानं जर सासूला सांभाळलं की ती घराची मालकीनच आहे, पण तिनं सासूला नाही सांभाळलं की मग नवऱ्याचं तिचं काही जमत नाही.
तसं माता पित्याचा तुम्ही सत्कार केला, ते एक पॉलिसी बडी अच्छी लगी मेरे को. बनकर ही पॉलिसी लक्षात घ्या. हा, पॉलिसी बहुत जरुरी होती है. हा, आणि आपण कराटेचे विद्यार्थी आहो. करा म्हणजे हात, ते म्हणजे कला. कराटेचा अर्थ होतो हाताची कला. ही बौद्धकालीन कला आहे, भारतातील मूळ कला आहे. चीन, चायना, जपानला गेली, तिकडच मोठी झाली. हो, भारतातला पहिला व्यक्ती असेल मी कराटे आणि बॉक्सिंग मध्ये पीएचडी करतोय. नाही तर कराटे बॉक्सिंग करून थोडी लोक आहे. मला ज्या कलेनं मास्टर नाव दिलंय, मास्टर के के म्हणतात मला, मास्टर के के. युट्यूब, इंस्टाग्राम कुठे जाऊन बघा, मला असं मी माझ्या आयुष्यात नाही पाहिला. खूप सुंदर डान्सर आहे. लावणी म्हणू नका, ब्रेक डान्स म्हणू नका, ते लाइटिंग लावून डान्स केलो त्या शहाण्णव सुद्धा त्याच्या नावात अनंत आहे. खूप मोठा माणूस आहे, जमिनीवर राहून काम करतो, खालच्या पातळीवर काम करतो, पोरामध्ये आईवडिलांमध्ये कराटेचं महत्व पडून देतो. आपल्याला आता मोबाईलच्या खेळातून बाहेर पडायचं असेल, दादा तुम तो शेर हो, मैं म्हणतो भाई यस, मैं सव्वा शेर हो. माझी बायको दुर्गा आहे, ती माझ्याकडून घेतला, त्याबद्दल रांजणगाव वासियांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो. जाधव मॅडमचे खूप खूप आभार मानतो. आणि अनंताचा आहे, अनंताचे खूप आभार मानतो. अनंताला विनंती करतो, बाबा तुझी ही जी मास्टर आहे तिला बाहेरच मास्टर होते, घरी गेल्या विनंती करायची.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. छान वाटतंय ना? आणि मला असं असं यांनी तर सांगितलंय, पण मला असं वाटतंय की आदर्श व्यक्तिमत्व असलेले कांबळे सर, आनंद सर आणि यांनी विशेष म्हणजे कार्यक्रम घेतला आहे तर हे सर्व मित्रांमुळे आणि मित्र बालमित्र आहेत. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही सगळ्या पालकांचा सत्कार केलेला आहे आणि विशेष म्हणजे आमच्या पूर्ण माय, आम्ही पण आईच आहोत, सर्व रणरागिणी आहोतच, पण माई पण आहोत, तर त्यांच्यामुळे आमचा पण सत्कार केला आहे. तर त्यासाठी दामिनी पथक पूर्ण, पूर्ण पोलीस प्रशासन तुमचा सत्कार करतोय. आपलं देऊन टाका, एक गुलदस्ता असं ना देऊन टाका, एक गुलदस्ता आपल्याकडे. आणि मला असं वाटतंय मी लहानपणी शाळेत गुलदस्ता
मला त्यांचा सत्कार करावा वाटला, ही यांच्या आयुष्याची खरी कमाई आहे. या या या. आहे, आहे, चालेल, चालेल. आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या, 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 या. काम आता तो हम उसके पीछे से.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि दूध पण वाघिणच देते. वाघ देतोय का? आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण वाघिणी दूध आहे, ते पिण्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि अनंत भाऊने इतकं सुंदर सर्व मुलांना दूध पाजून गुरगुरल्याशिवाय ते जिरोगा नाही, आपला आपला बचाव कसा करायचा हा त्यांनी त्यांनी दाखवून दिलेला आहे. आणि एक म्हण आहे, मी सकाळीच वाचली ती की सब बोलते हैं भाई कि वो है ना, वो शेख मैडम का हमने स्वागत किया है कि माँ के पैर में जन्नत होती है, मगर जन्नत का दरवाजा बाप होता है.
अगर बाप नसला तर जीवनामध्ये काही नाही. कारण काय होतं माहितीये की बाप गरीब असो या अमीर असो, पण बाप का होना बहुत जरुरी है. कारण रस्त्याने जाताना बोलतो, मी रस्त्याने ज्यावेळेस मी जाते तर मला मला माझ्या माझ्या वडिलाच्या नावाने नाही ओळखत, माझ्या मला माझ्या वडिलाच्या नावाने ओळखतात की त्या गुलबा वाघाची मुलगी ही लता जाधव. माझ्या गावामध्ये मी विशेष म्हणजे माझ्या गावामध्ये सर्वात पहिली पोलीस मी आहे आणि पहिला राज्यमंत्र्याचा सत्कार माझा आहे. माझ्या शाळेचा सत्कार माझ्यामुळे होतोय. मी बुलढाणा जिल्ह्यामधली आहे आणि सिंदखेड राजाच्या परिसरामध्ये राहिलेली आहे, जिजामाताची लेक, आणि मी पण जाधवच आहे. विशेष म्हणजे तिथून त्या लग्न करून इथे आल्या, त्या लग्न करून इथे भोसल्याला तर मी माझ्या स्वतःच्या आईच्या आजारासाठी बदली करून इथे आलेली आहे. आणि मी आता चोपन्न वर्षाची आहे आणि मी विशेष म्हणजे मी अनमॅरिड आहे माझ्या स्वतःच्या. खूप छान वाटलंय मला आणि खूप सुंदर माझे छान मित्र भेटले होते, प्राध्यापक आहे, डान्सर आहेत, खूप सुंदर आहे. आमच्या रणरागिणी सोबतच असतात आमच्या, खूप सुंदर वाटते. अनंत सरांनी तुम्ही विशेष म्हणजे ब्रुसली सरांचं मी ऐकतोय की त्यांचं एक बोट पण सुद्धा असं टाकलं तर पोटात जात होतं असं, असे ब्रुसली सर होते तर त्यांचं मी वाचलेलं आहे, पण ते मी खरोखर आज आजमावते की सरांनी तुम्ही त्याला उजाळा दिलेला आहे आणि मुलींना काय बरोबर आहे, मुलींना तुम्ही शिकवा, रणरागिणी नटखट नका बनू, नाजूक न बनू, स्वतःचं संरक्षण स्वतः करायला पाहिजे असं तुम्ही बनवा आणि पुढे चला. आणि आमचा एक आमच्या सर्वांसाठी एक उदाहरण होते, तुमच्यासाठी पण एक उदाहरण देते. आमच्या पाठीचा कणा तुटून पड तुटून पडला संसार तरी पाठ मुडला नाही आमच्या पाठीचा कणा. फक्त आम्ही फक्त आम्ही तुम्ही आम्ही काम जे करतो त्यात आमच्या पाठीवर हात द्या, फक्त म्हणा पुढे हो म्हणा. आणि आम्ही नेहमीच काम करत जाऊ तुमच्यासाठी. Thank you, खूप सुंदर आम्हाला बोलावल्याबद्दल धन्यवाद. आमच्या पोलीस खात्याबद्दल बोललं नाही कारण आमच्या मॅडम खूप बोलतात त्याबद्दल, सगळे आमचे उदाहरण असे आहेत, खूप आहेत, ते सांगताना पण तुमच्या रांजणगावचे खूपच आहेत, तर त्यासाठी धन्यवाद. पण तुम्ही स्वतः जगा, लोक काय म्हणतील त्याच्यात तुम्ही जगा.
मी मुलांना आणि मुलींना सांगेल, सगळ्यात पहिले जर तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर आई वडील काय सांगतात तेवढं जरी ऐकलं तरी तुम्ही आयुष्यामध्ये सक्सेस होणार. आई वडील कधीही वाईट सांगत नाही, ते कधीही आपलं चांगलं सांगतात. आणि सर्वात जास्त जर निस्वार्थी प्रेम करतात ना तर ते आपले आई वडील करतात. करतात ना? आई वडील काही स्वार्थ मागतात का? त्याच्यासाठी आई वडिलांचं आणि आपलं आई वडील आपल्याला प्रेम करतात, आपलं पण काम आहे आई वडिलांचं ऐकायचं, त्यांच्या प्रेम करायचं. पहिले जुने लोक गोष्ट कहाण्या सांगत होते, आता तर कहाण्या कुणी सांगत नाही आणि मुलं पण ऐकत नाही, कारण मोबाईल शिवाय त्यांना वेळच भेटत नाही. जुने लोक सांगायचे कहाणी तर ते म्हणायचे राजाचा जीव पोपटात होता. तसं आपल्या आई वडिलांचा जीव आपल्यात आहे, तुम्ही आई वडिलांचे पोपट आहात, त्याच्यासाठी आई वडिलांसाठी जगा.
महिलांना सांगेन मी, सासू सासऱ्यांना जीव लावा. आम्ही खूप प्रकरण बघतो, किती लेकरं बाळ आहेत विचारतात ना, म्हणून सांगते सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आपले लेकरं आहे. आपल्या लेकरावर.
पीठावर विराजमान आदरणीय कांबळे सर आणि अनंता सोनस सरांची आणि आमची कुठेतरी भेट झाली असेल बऱ्याच प्रोग्राममध्ये. आणि सरांनी एक पंधरा दिवसापूर्वी फोन केला, मॅडम दामिनी पथक तुम्हाला मला माझ्या प्रोग्रामसाठी बोलवायची खूप इच्छा आहे. आणि खरंच सर तुमच्या कार्याला आणि तुमच्या टीमला तुम्हाला जितकं कौतुक केलं, स्पेशल आमचा सल्यूट, खरं रिअली ग्रेट तुमची सर्व फॅमिली, तुम्ही नशिबान आहात असा व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आहात. सर म्हटले नेहमी मी पोलीस निरीक्षक, A C P, D C P, P I इतर मोठमोठे मान्यवर बोलवतो. यावेळेस मला दामिनी पथकच बोलवायचं मॅडम, आणि तुम्हाला बोलवायचंच. आमचे मॅडम पण येणार होत्या, मी जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण लवकरच पुढे एखादा सेमिनार घेऊ आणि त्यावेळेस नक्कीच नियोजन करूया. सरांनी स्वतः सांगितलं मॅडम काही उपक्रम असेल तर मी शहरातल्या मुलींना विनामूल्य पोलीस आपल्या कराटे प्रशिक्षण देऊ. तर सर नक्कीच आमच्या पोलीस आयुक्तालयाकडून एक आमचा प्रोजेक्ट आहे की शहरातल्या विविध भागात, स्लम भागात, शाळेत, कॉलेजमध्ये हा काही कराटे मास्टर जॉईन झाले आहात, तुम्हाला नक्कीच आमच्या गावामध्ये जॉईन करू आणि आपल्या भागातल्या आपण मुलींना, महिलांना आपण कराटे प्रशिक्षण देऊ नक्कीच. आणि त्या बाबतीत आम्ही वरिष्ठांनाही तुमच्या बाबतीत चर्चा करू या विषयावर. खूप छान वाटलं, महिला पालक सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर तुमचं सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन की तुम्हाला आज खरंच कांबळे सर म्हटले त्याप्रमाणे आज उत्कृष्ट बेस्ट पालक म्हणून तुम्हाला, पॅरेंट्स म्हणून तुम्हाला पुरस्कार दिला विद्यार्थ्यांबरोबर. मैत्रिणींनो, आम्ही जेव्हा पेट्रोलिंग करतो, पेट्रोलिंग करताना खूप काही धक्कादायक गोष्टी समोर येतात. कालच आम्ही एक प्रकार हाताळलाय. कृपया अनंत सरांना आणि त्याच्या मिसेस सर्व टीमला सर्वांचं खूप कौतुक केलं तरी कमीच पडेल. आम्हाला इथे निमंत्रित केलं सर, आमच्या टीमचा जो मान सन्मान केला, ज्या महिलांनी सुद्धा खूप छान प्रकारे मार्गदर्शन ऐकून घेतलं, आम्हाला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.